SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनमाड येथील खादगावला वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे, आज दिनांक 11 जून रोजी नांदगाव तालुक्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. मनमाड नजीक असलेल्या खादगाव येथे 4 वाजेच्या सुमारास वीज पडून शेतमजूर असलेला विलास जंगलू गायकवाड या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेनं सर्व तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. आज दुपारी अचानक पावसाचे वातावरण झाले व विजेच्या कडकडाटांसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. आपल्या घराकडे परतत असताना शेतमजूर विलास जंगलू गायकवाड, वय वर्ष 29, याच्यावर वीज कोसळली. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच संबंधित ठिकाणी खादगावचे पोलीस पाटील यांना घटनास्थळी बोलून घेतले. पोलीस पाटील यांनी मनमाड पोलीस ठाण्यात कळविले व तहसीलदारांस देखील ही माहिती दिली. तहसीलदार यांनी घटनास्थळाची पाहणी केली व मयत कुटुंबियांचे सांत्वन केले व अपघात विमा म्हणून मयत कुटुंबियास सरकारकडून 4 लाख रुपये मिळवून देण्यासंदर्भात माहिती दिली. जंगलू गायकवाड यांना 1.5 वर्षाचा लहान मुलगा व 3 महिन्याची मुलगी व म्हातारे आईबाप असून या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.